पिरतीचा वनवा उरी पेटला मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की विश्वंभर मामा विद्याधरला म्हणतो, अरे किती वेळ झालं अजून कोणाचा फोन आला नाही, फोन कर ना तुझ्या माणसांना. तेव्हा विद्याधर म्हणतो, मामा त्यांचा फोन येणारच नाही, उलट मीच त्यांना फोन करणार आहे. तेव्हा मामा म्हणतो, मग वाट कशाची बघतोय, आत्ताच फोन लाव त्यांना आणि त्यांच्याकडून अपडेट घे. तेव्हा विद्याधर म्हणतो, ओके मामा, तुझ्यासाठी मी एकदा फोन लावतो. विद्याधर त्या गुंडांना फोन लावतो आणि काय झालं म्हणून विचारतो. तेव्हा गुंड त्याला म्हणतो, आम्ही गेलो होतो पण तिथे कोणीच नव्हतं, एक दीड तास बसून आलो आम्ही त्या रूममध्ये, पण कोणी आलंच नाही. विद्याधर म्हणतो, अरे माझ्या माणसाने त्याला गुंगीचं औषध पाजलं होतं, असं कसं होऊ शकतं? विद्याधर खूपच रागाला जातो आणि विश्वंभरला म्हणतो, ती सावी एवढं नशीब कुठून घेऊन आली काय माहीत, आपली सगळी माणसं तिथे पोहोचली होती, पण ही सावी आणि तिचा भाड्याचा ॲक्टर कुठे गेला काय माहीत. तेवढ्यात विद्याधरला सावीचा फोन येतो. विद्याधर आणि विश्वंभर मामा यांना वाटतं की त्यांचा प्लॅन सावीला माहीत झाला की काय, त्यामुळेच तिने एवढ्या रात्री फोन केला. तेव्हा विश्वंभर मामा म्हणतो, तू फोन उचल, बोल तिच्याशी काय म्हणते ते बघ. विद्याधर सावीचा फोन उचलतो पण झोपेत फोन उचलला असल्याचे नाटक करतो. विद्याधर म्हणतो, काय झालं सावित्री मॅडम, एवढ्या रात्री फोन का केला तुम्ही? सावित्री म्हणते, तुम्ही रिसॉर्टवर येऊ शकता का, आता निघाला तरी चालेल. तेव्हा विद्याधर म्हणतो, सावित्री मॅडम तिकडे काही प्रॉब्लेम झालाय का? तेव्हा सावित्री म्हणते, आता माझ्यावर आणि अर्जुनवर कोणीतरी जीव घेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण आमचं नशीब चांगलं म्हणून आम्ही वाचलो. मी आता एस पी साहेबांना देखील फोन केला आहे, ते म्हटले कोणीतरी पोलीस ऑफिसर पोहोचेल तिथं, पण तुम्ही जर इथे आलात तर खूप बरं होईल आणि घरी कोणाला काही सांगू नका. विद्याधरचा प्लॅन चौपट झाल्यामुळे विद्याधर खूपच रागात असतो. सावित्री आणि भाचा झोपलेले असतात. तेवढ्यात कोणीतरी रूमची बेल वाजवतं. सावी भाच्याला दरवाजा उघडायला सांगते, पण भाचा पोलिसांच्या भीतीने काही बडबड करायला लागतो. नंतर भाचा दरवाजा उघडतो तर पोलीस चौकशीसाठी आलेले असतात. तो पोलीस म्हणतो, आमच्या एस पी सरांना तुम्हीच फोन केला होता का? त्यांनीच मला इकडे पाठवले. काल रात्री इकडे काय घडलं ते मला जरा कळू शकेल का? तेव्हा सावी त्यांना घडलेला पूर्ण प्रकार सांगते. पोलीस सावित्रीला विचारतात, तुम्हाला असं का वाटतं की ते तुमच्यावर हल्ला करायला आले होते? तेव्हा सावी म्हणते, जेव्हा आम्ही आमच्या रूममध्ये गेलो होतो तेव्हा तिथे कोणी काही चोरलेलं नव्हतं. शिवाय ते गुंड एक ते दीड तास आमची येण्याची वाट पाहत होते, तेही आमच्या रूममध्येच. याचा अर्थ त्यांना आमच्यावर हल्ला करायचा होता. मी काही फोटोज देखील काढलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. सावी त्यांना गुंडाचा फोटो दाखवते. पोलीस म्हणतात, आपल्याला सीसीटीव्ही फुटेजमध्ये काही ना काही मिळेलच, आपण सीसीटीव्ही फुटेज चेक करू. पोलीस सावित्रीला विचारतात, जेव्हा ते लोक इथे आले होते तेव्हा तुम्ही दोघे कुठे गेला होता? तेव्हा सावित्री म्हणते, आमच्या लग्नाचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही बाहेर गेलो होतो, आम्हाला यायला उशीर झाला, त्यात हे सगळं घडलं. तेवढ्यात विद्याधर तिथे येतो आणि सावित्रीला विचारतो, काय झालं सावित्री मॅडम, सगळं ठीक आहे ना? तेव्हा पोलीस विचारतात, हा कोण? अर्जुन त्यांना सांगतो, हा माझा मोठा भाऊ विद्याधर कवठेकर. त्यानंतर पोलीस मॅनेजरला घेऊन सीसीटीव्ही फुटेज चेक करायला जातात, पण सीसीटीव्ही कुणीतरी बंद केला असल्याचे त्यांच्या लक्षात येतं. सावी विद्याधरला देखील त्या गुंडाचे फोटो दाखवते. तेव्हा विद्याधर म्हणतो, किती भयंकर आहे हे सगळं, का करत असतील हे सगळं? सावित्री मॅडम, तुम्ही हे फोटो पोलिसांना दिले आहेत ना? तेवढ्यात पोलीस तिथे येतात आणि म्हणतात, तुम्ही म्हणाल ते अगदी बरोबर आहे, तुमचा अंदाज एकदम योग्य आहे, त्या रात्री ते तुम्हाला मारण्यासाठीच आले होते. तेव्हा मात्र सावीला शॉकच बसतो. पोलीस पुढे म्हणतात, आमचा असा समज आहे की हे सगळं कोणाच्या तरी सांगण्यावरून होत आहे, हे जे काही घडलं आहे ते प्री प्लॅन आहे आणि हा प्लॅन इतका पक्का होता की या हॉटेलचा कोणीतरी त्यामध्ये नक्कीच सामील आहे.
मी ज्यावेळी C C T V footage check करायला गेलो होतो तेव्हा मला असं कळालं की सगळे C C T V footage बंद केले होते. हा कोणाचा तरी खूप मोठा प्लॅन आहे हे नक्की. तेव्हा सावित्री म्हणते, कोण असेल हा माणूस, कोण आहे जो आपल्या जीवावर उठलाय? सावित्री विद्याधरकडे बघते आणि दादा म्हणते, तेव्हा मात्र विद्याधरला घाम फुटतो. तर मित्रांनो, विद्याधरचा सावित्रीला मारण्याचा प्लॅन पोलीस शोधून काढतील का, यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच मराठी मालिकांची अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.